मन म्हणजे आपले विचार आणि भावना. जीवन जगताना विचार आणि भावना यांचा एकत्रितरित्या उपयोग होत असतो. मन ज्या प्रकारे संस्कारित झालेले असते तसेच ते अंमलात येत असते. किंबहुना काही वेळा आपण त्याला उपयोगात आणत असतो. आपले मन कसे कार्य करते याची समज सातत्याने वाढत गेल्यास नित्यनूतन मन ही संकल्पना समजण्यास मदत होऊ शकेल. नूतन मन म्हणजे एक असे मन जे भूतकाळ आणि भविष्यकाळ यांपासून मुक्त आहे. ज्या मनात फक्त वर्तमानातील निरीक्षण आहे. नूतन मन म्हणजे एक विचारशून्य मन जे विचारशील तर असते, पण ते विचार म्हणजे स्मृती किंवा कल्पना नसते. नित्यनूतन मन हे वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक स्थितीला उत्तम पद्धतीने हाताळू शकते. आपण साधारणतः जो विचार करतो तो जुन्याच माहितीवर आधारित असतो. तो विचार प्रथा आणि परंपरेनुसार असतो. त्यामध्ये काहीही नवीन अशी घटना घडत नसते. त्यामुळे मानवी भावना या व्यक्त होत नाहीत आणि जड बनत जातात. विचार जर नवीन असतील आणि स्थितीला योग्य प्रकारे हाताळणारे असतील तर आपला भावनिक विकास देखील व्हायला मदत होते. नित्यनूतन मनाचे सर्व फायदे समजून घेऊन आपण त्याच्या निर्मितीसाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. त्यासाठी सर्वप्रथम कोणत्याही व्यक्तीने स्वतःसोबत खूप सारा वेळ एकांतात व्यतीत करायला हवा. स्वतःचे विचार, भावना, संस्कार समजून घ्यायला हवेत. त्यामध्ये आपल्याला स्वतःचे वाईट व चांगले रूप दिसून येईल. मग आपल्याला आयुष्याचा चांगला अनुभव देणारे गुण विकसित करून घेता येतील. आपली वागणूक आणि स्वभाव हा आपल्यावर होणाऱ्या संस्कारांचा परिणाम असतो. म्हणजेच आपले मन हे संस्कारयुक्त असते. तसेच आपली सामान्य प्रतिक्रिया ही देखील भूतकाळातील स्मृतींवर आधारित असते. त्यामुळे एक नवीन मन निर्मित करताना हे जुने संस्कार तोडावे लागतात आणि त्यासाठी सजगतेने वागावे लागते. त्यामध्ये आपल्याला प्रतिक्रिया नाही तर प्रतिसाद निवडावा लागतो. सजगता वाढत गेल्यास आपण आपल्या विचारांचा जीवनात खूप कमी उपयोग करू. जेव्हा गरज असेल किंवा समस्या उद्भवेल तेव्हाच आपण विचारांचा उपयोग करून योग्य अशी कृती करू. नित्यनूतन मन हे विचारांनी ग्रसित नसेल तर असे मन हे जे काही समोर दिसेल त्यावर योग्य तो प्रतिसाद देईल. असे मन हे अंतर्दृष्टीतून निर्मित झालेले असेल. त्यासाठी कोणत्याही सिद्धतेची गरज भासणार नाही.
नित्यनूतन मन हे निरीक्षणात खूप रस घेईल. ते मन समानतेची दृष्टी ठेवेल. असे मन हिंसक नसेल वा कुत्सित देखील नसेल. हे मन म्हणजे आतून शून्य असेल. कोणत्याही व्यक्ती अथवा परिस्थितीविषयी व्याख्या करणार नाही. असे मन हे आतून विरोध किंवा संघर्ष करणार नाही. निरीक्षणातील अंतर्दृष्टीने ते उत्स्फूर्तपणे जीवनाचा आनंद घेईल. नित्यनूतन मन हे जीवनातील प्रत्येक स्थिती नव्याने स्थापन करू पाहेल.